माझी आजची सुरुवात जणू काही अशी झाली. सकाळी सकाळी उठल्यानंतर मी माझी सर्व कामं वगैरे आवरून घेतली. नंतर चहा वगैरे घेतला, आंघोळ केली, कपडे वगैरे धुतली. मग काय, मग आला माझ्या आहोंचा फोन. मला म्हणतात, "वर्षा, आज माझं खूप डोकं दुखत आहे." तर मी म्हटलं त्यांना, "तुम्ही घरी या." मग काय, ते घरी आले. आल्यानंतर मी त्यांना थोडंसं बाम लावून दिलं, डोकं दाबून दिलं. त्यानंतर त्यांनी थोडासा आराम केला आणि मला म्हणतात, "वर्षा, तू काहीतरी खायला बनव." मी म्हटलं, "आता काय बनवू?" त्यांना विचारलं, ते म्हणे, "उपमा बनव." चला ठीक आहे म्हटलं. मग किचनमध्ये आली. आता किचन हे तर आपलं ऑफिसच आहे. सकाळ झाली की किचनमध्ये, संध्याकाळ झाली की किचनमध्ये, ह्या आता बायांच्या लागलेल्याच गोष्टी आहे. झाली ना मग एंट्री किचनमध्ये. मग काय, मिरची कापायची वेळ आली. मी मिरची तर ना हाताने कापत, म्हणजे मी ना चाकूने कापत, कात्रीने कापत, मला ना कटरनेच कापायला आवडते. माझ्याकडे कटर आहे, मी त्यानेच कापून घेते. मग मी म्हटलं, आपल्या ह्याच्यात काहीतरी कमी आहे. आता काय असतील? कढीपत्ता. मग काय, आता आमच्याकडे झाड पण नाही आहे आणि इथे कढीपत्ताच नाही आहे, आणावं लागते तर विकत. मग म्हटलं, आपल्याकडे टमाटर आहे, ते टाकून देऊ. मग काय, मग मस्त टमाटर वगैरे कापून घेतलं, मग त्यामध्ये टाकून दिलं. चला म्हटलं, आता हे शिजतपर्यंत आपण रवा वगैरे काढून घ्या. मग काय, त्यामध्ये तिखट, मीठ, हळद सर्व टाकून दिलं आणि ना थोडंसं उकडीसाठी पाणी टाकून दिलं. ते उकड येतपर्यंत म्हटलं, चला आता रवा काढून घ्या. मग काय, थोडासा वाटीमध्ये रवा घेऊन घेतला आणि छानपैकी अशी उकडी आली होती, तर त्यामध्ये तो टाकून दिला. मग काय, त्याला थोडंसं चांगलं मिक्स करून घेतलं आणि मग शिजवून घेतलं. आणि शिजल्यानंतर मग म्हटलं, चला लवकर प्लेट वगैरे करून घ्यावं. मग काय, प्लेट वगैरे केली. आता त्यामध्ये एक कमी होती, ती म्हणजे आता सांबार. आता ते कुठून आणणार? जे असलं ते टाकून दिलं मी, जाऊ दे म्हटलं. मग कसा वाटला तुम्हाला आमचा नाश्ता? कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.